हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज आले आहे श्री क्षेत्र ओझर या ठिकाणी. श्री क्षेत्र ओझर हे अष्टविनायकांपैकी 7व्या नंबरचं गणपतीचं मंदिर आहे. तुम्ही समोर पाहू शकता, ही पार्किंगसाठी केलेली सुविधा आहे. इथे आपण आपल्या गाड्या पार्क करू शकतो. पार्किंगच्या साईडला ही नदी वाहत आहे. या नदीचं नाव कुकडी नदी आहे. श्री क्षेत्र ओझर हे गणपतीचं मंदिर कुकडी नदीच्या काठी वसलेलं आहे. इथे आम्ही आमची गाडी पार्क करून मंदिराकडे दर्शनाला चाललेलो आहोत. पार्किंगची भव्य अशी सुविधा या ठिकाणी केलेली आहे. भरपूर गाड्या इथे पार्क होऊ शकतात. तुम्ही पाहू शकता, पार्किंगची सुविधा अतिशय व्यवस्थित आहे. इथे आम्ही आमची गाडी पार्क करून मंदिराकडे दर्शनाला चाललेलो आहोत.
काय मागं बी एक बनव.
अष्टविनायकांपैकी 7व्या नंबरला हे श्री क्षेत्र ओझर गणपतीचे मंदिर आहे. नारायणगावपासून 8 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर ओझर या ठिकाणी आहे. हा मंदिराकडे जाणारा रस्ता आहे, तुम्ही पाहू शकता. आता आम्ही समोर दर्शनाला चाललेलो आहोत. साईडला तुम्हाला ही वेगवेगळी दुकाने पाहायला मिळतील. इथे तुम्ही हार फुले घेऊ शकता. शेजारी चहा नाश्त्याच्या उत्तम सुविधा आहेत. हे आहे श्री क्षेत्र ओझर गणपतीचे मंदिर. या गणपतीला विघ्नेश्वर म्हणूनही ओळखतात. या मंदिराची कथा अशी आहे की राजा अभिनंदने त्रिलोकाधीश होण्यासाठी एक यज्ञ सुरू केले होते. त्या यज्ञात विघ्न आणण्यासाठी इंद्राने एक विघ्नासूर अशा राक्षसाची उत्पत्ती केली. पण त्या राक्षसाने एक पायरी पुढे जाऊन सर्व यज्ञात विघ्न आणण्यास सुरुवात केली. मग ऋषीमुनींनी गणपतीला विनंती केली की तुम्ही या राक्षसाचा पराभव करा. गणपतीने राक्षसाचा पराभव केला. मग हा राक्षस गणपतीला शरण गेला व गणपतीला म्हणाला, तुमचे नाव घेण्याआधी माझे नाव तुमचे भक्तगण घेतील असे करा. म्हणून गणपतीला या विघ्नेश्वर असे नाव देण्यात आले. या मंदिराला चारही बाजूने तटबंदी आहे व मधोमध हे मंदिर आहे. थोरले बाजीराव पेशवे बंधू चिमाजी आप्पा यांनी या मंदिराचा जीर्ण उद्धार केला आहे. पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव जवळ हे मंदिर आहे. अतिशय देखणी व सुलभ या गणपतीची मूर्ती आहे. मूर्तीच्या कपाळावरती हिरा आणि डोळ्यात माणिक आहे. डाव्या सोंडेची ही गणपतीची मूर्ती अतिशय देखणी व सुशोभित वाटते.
अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत म्हणून या गणपतीला ओळखले जाते. श्रीमंत गणपती अशी या गणपतीची व्याख्या आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा व माझा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.